दिवसा जग बुडणार अंधारात, नव्या वर्षाचे पहिले सूर्यग्रहण या दिवशी, जाणून घेऊया तारीख आणि वेळ. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सूर्यग्रहण 2026. सूर्यग्रहण ही एक खगोलीय घटना आहे. विशेष म्हणजे या दरम्यान अनेक बदल सूर्यभोवती होतात. काही सेकंद, काही वेळ सर्वत्र अंधार बघायला मिळतो. 2026चे सूर्यग्रहण फेब्रुवारी महिन्यात असणार आहे. सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहण ही एक दुर्मिळ खगोलीय घटना आहे. सूर्यग्रहणात चंद्र हा पृथ्वी आणि सूर्याच्या मध्ये येतो, त्यावेळी सूर्यग्रहण हे आपल्याला बघायला मिळत असतं. ग्रहणादरम्यान अनेक खगोलीय घटना घडत असतात. वर्षातील एक किंवा दोन वेळा ग्रहण हे येत असते. 2025मध्येही ग्रहण होऊन गेले. नवीन वर्षात अर्थात 2026मध्येही फेब्रुवारी महिन्यातच सूर्यग्रहण आपल्याला बघायला मिळणार आहे. सूर्यग्रहणाचा दिवस शास्त्रासोबतच खगोलप्रेमींसाठी महत्त्वाचा असतो. सूर्याच्या अवतीभोवती अनेक गोष्टी ह्या घडत असतात. 2025 दोन सूर्यग्रहण होऊन गेले, मात्र एकही भारतात बघायला मिळाले नाही. फेब्रुवारीत 2026मधील पहिले सूर्यग्रहण असणार आहे. 17 फेब्रुवारी 2026 रोजी हे सूर्यग्रहण दिसेल. हे सूर्यग्रहण नेमके कुठे कुठे दिसणार आहे, चला तर मग जाणून घेऊयात. कंकणाकृती सूर्यग्रहण दिसणार आहे या दिवशी. सूर्यग्रहण कंकणाकृती सूर्यग्रहण असेल, म्हणजेच ग्रहणाच्या वेळी सूर्याभोवती अग्नीचे वलय दिसेल. 17 फेब्रुवारी 2026 रोजी आंशिक सूर्यग्रहण आपल्याला बघायला मिळणार आहे. हे अंटार्क्टिका, आफ्रिका, दक्षिण अमेरिका आणि पॅसिफिक, अटलांटिक आणि दक्षिण महासागराच्या काही भागांमधून आपल्याला ते बघायला मिळणार आहे. मात्र हे सूर्यग्रहण भारतात दिसणार नाहीये. 2025मधीलही एकही सूर्यग्रहण भारतात दिसलेले नव्हते. हे सूर्यग्रहण कुठे दिसणार आहे जाणून घेऊयात. दक्षिण आफ्रिका, दक्षिण अमेरिकेचा काही भाग आणि दक्षिण हिंद महासागरातील लोक सूर्य अंशतः झाकलेला पाहू शकतील. हा एक वेगळा अनुभव असणार आहे. सूर्याचा फक्त 3% भाग काही ठिकाणी बघायला आपल्याला मिळणार आहे.
2026चे दुसरे सूर्यग्रहण 12 ऑगस्ट 2026 रोजी होईल. म्हणजेच थोडक्यात काय, तर 2025 प्रमाणेच 2026 या दरम्यान देखील दोन सूर्यग्रहण दिसणार आहेत. दिवसा होणार पूर्णपणे काही मिनिटांसाठी अंधार. सूर्यग्रहणावेळी काही मिनिटे संपूर्ण अंधार होतो. दिवसा काही मिनिटांसाठी अंधार होण्याचा अनुभव काही वेगळाच असणार आहे. या दरम्यान सूर्याच्या आसपास अनेक हालचाली होतात, ज्या आपल्याला प्रत्यक्षात बघायला मिळतात. हे सूर्यग्रहण 2 मिनिटे 1 सेकंद चालणार आहे. 2 मिनिटं दिवसा पूर्णपणे अंधार असणार आहे. हे सूर्यग्रहण 2026 मधील पहिले सूर्यग्रहण हे असणार आहे. भारतात ग्रहणाला अधिक महत्त्व असून लोक या दरम्यान सुतक पाळतात. मात्र हे ग्रहण भारतात दिसणार नाहीये. Thank you for watching. Shri Swami Samarth.